नमस्कार नमस्कार मी प्रदीप भदाणे गणित प्रयोगशाळेत आपले हार्दिक स्वागत करतो. गणित प्रयोगशाळेचा हा आहे बाहेरचा भाग. आनंददायी पद्धतीने गणित शिकता यावे व गणिताची आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी यासाठी गणितीय खेळांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतील भागात गणित प्रयोगशाळा पद्धतीने अध्ययन अध्यापनासाठी व गटकार्यासाठी सुलभ बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. टेबल व खुर्चीचा वापर अध्यापनाची साधने म्हणून करण्याच्या दृष्टीने टेबलांची निर्मिती केलेली आहे. गणित आणि भूमितीय संकल्पना स्पष्टीकरण तसेच खेळ व विविध कृतींसाठी खुर्च्यांचा वापर करण्याच्या उद्देशाने खुर्च्यांवर ऑइल पेंटने लेखन केलेले आहे. गणित प्रयोगशाळेत गणित अध्यापनात उपयोगी ठरणारे संकल्पना स्पष्टीकरणासाठीचे साहित्य, तर्कशक्ती विकासाची साधने, विविध गणितीय खेळासाठी लागणारे साहित्य, वैयक्तिक व वर्गकार्यासाठी लागणारी साधने यांचा समावेश करण्यात आलेला आहे. साहित्य हाताळण्यातील सुलभता, रंगसंगती, स्पष्टीकरण क्षमता यांचा विचार करून साहित्य तयार करण्यात आलेले आहे. संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया, अपूर्णांक, अपूर्णांकांवरील क्रिया, भूमिती, मापन, आकृतिबंध अशा जास्तीत जास्त संकल्पनांवर आधारित साहित्याचा समावेश गणित प्रयोगशाळा साहित्यात करण्यात आलेला आहे. गणितीय संकल्पना प्रत्यक्ष प्रयोगातून व सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना समजाव्या हा साहित्य निर्मितीमागचा उद्देश होता. कालानुरूप बदलत जाणारी अध्ययन अध्यापनाची साधने, आभासी तंत्रज्ञान, डिजिटल साधने, मोबाईलवर उपलब्ध गणित अध्यापनासाठीचे उपयुक्त ॲप्लिकेशन यांचा वापर अध्ययन अध्यापनात करून अध्ययन अधिक सुलभ व्हावे यासाठी प्रोजेक्टरचा वापर करून प्रत्यक्ष अध्यापन व आधुनिक तंत्रज्ञान यांचा योग्य समन्वय साधण्याचा प्रयत्न हायब्रिड क्लासरूमच्या माध्यमातून केलेला आहे. टेबलांवर विविध गणितीय कृती करता येण्यासाठी दोन टेबल टॉपसाठी व्हाईट ग्राफ बोर्डचा वापर केलेला आहे. दोन षटकोनी व दोन गोल टॉपच्या विविध रंगसंगतींनी युक्त टेबलांवर त्रिकोणी आकारांपासून विविध भौमितिक आकार व एकशे वीसपेक्षा जास्त आकृतिबंधांचा सराव विद्यार्थी करू शकतात. बैठक व्यवस्था. गटप्रमुख पद्धतीसाठी एक गटप्रमुख आणि चार विद्यार्थी अशा पाच विद्यार्थ्यांच्या सहा गटात तीस विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था सहा टेबल व तीस खुर्च्यांवर केलेली आहे.
गणिताच्या अध्ययनात रंजकता निर्माण करण्याच्या दृष्टीने उत्तरे देणाऱ्या बाहुलीसारख्या साधनांचाही समावेश करण्यात आलेला आहे. आता काही निवडक साहित्य व कृती आपण पाहूया.
तीनवरती आपण ही पट्टी लावलेली आहे आणि इकडून आपण हे गोट्या टाकल्या अशा प्रकारे तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, सोळा गोट्या टाकलेल्या होत्या आपण. पाच समान भाग झाले, भागाकार पाच आला. ही एक
आठ दशक ऐंशी चार ऐंशी चार चौऱ्याऐंशी.
ऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी
आता इकडे बघू आपण.
Eighty four eighty four eighty four
Very good. बघा आता टेन्स किती त्याच्यात बघा बरं.
एट एट एट
वन हा किती आहेत? एट. आणि युनिट्स किती आहेत रे?
Four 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 Three hundred fifty six hundred seventy six seven hundred seventy six त्रेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट सदुसष्ट.
units बघा. Three hundred हा हा. दोनशे Very good. टाळ्या वाजवण्यासाठी. हा चल तू आधी प्रश्न.
पाच लाख
बरोबर.
एकोणपन्नास हजार चारशे सत्तावीस.
व्हेरी गुड. बरोबर. नऊ लाख
लाख एकोणसाठ हजार चारशे
शाबाश शाबाश.
सत्याऐंशी.
Four units. Okay. Now we can take four cards.
Four card.
How many tens?
Ten three
Three tens. We take three cards. One,
two three
two, three.
Three thousand four hundred four hundred thirty thirty four.
Now I add more ten thousands.
Three thousand forty three thousand four hundred four hundred thirty four.
Very good. बघा आपण इथे प्रत्येक वाटीमध्ये किती गोट्या टाकलेल्या आहेत रे? बघा नऊ नंबरच्या वाटीत किती गोट्या आहेत?
सत्तावीस.
सत्तावीस. या सत्तावीस गोट्या आपण आता दहा नंबरच्या वाटीत टाकायच्या आहेत आपल्याला. दहा नंबरच्या वाटीत किती गोट्या आहेत?
तीन.
तीन. आणि नऊ नंबरच्या वाटीत
सत्तावीस.
सत्तावीस. सत्तावीस आणि ह्या तीन एकत्र केल्या किती झाल्या?
तीस.
तीन एक तीन दोन्ही
तीन. सहा तीन तीन.
मनातील संख्या ओळखणे, गणितीय संगीत खुर्ची, शतकवीर सारख्या खेळातून विद्यार्थ्यांच्या शर तर्कशक्ती विकासाबरोबर शिक्षणही आनंददायी होते.
आहेत. हा एक दोन तीन करत अशा नऊ पर्यंत जायचंय आपल्याला. नऊ नंतर काय होतो पूर्ण?
दहा.
एक दशक. एक एक दशक पूर्ण करत गेलं की असे दहा दशक पूर्ण झाल्यावरती दहा दशकांचा काय होतो?
एक शतक.
दहा दशकांचा शतक पहिले झाला तो शतकवीर.
एक शतक.
Seven base, eight base, nine base. टाका पटापट. हा आता पहिले हा सेवन बेसच्या मागे काय असेल सांगा.
तीन.
किती आहे बरोबर? तेच राहिला आहे. आठ आहे, नाईन बेस आहे. त्याच्या मागे काय असेल
सर, मी सांगू?
त्यांना सांगू दे.
सर, एक.
किती? एक. बरोबर आहे का याचा बघू आपण. बरोबर आलेला आहे. आठ घर पुढे द्यायचे. दोन आणि आठ किती होतील? दोन आणि आठ दहा, म्हणजे डायरेक्ट दशक पूर्ण झाला.
दहा.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
एक, दोन, तीन, चार, पाच, नऊ, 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 आठ, नऊ.
नऊ दशक, नऊ दशक नव्वद आणि वरती किती झाले?
नव्वद. नव्वद. एक्याण्णव.
एक्क्याण्णव. म्हणजे यांना शतकला किती बाकी आहे? किती बाकी आहे?
नऊ.
नाही. चला आता याच्या मागचं सांग मला.
तीन.
सेवन बेस आहे,
तीन.
बरोबर आहे का? तीन बघू आपण. बरोबर. चार घर पुढे दे.
एक, दोन, तीन, चार.
शाबास. आता हा याच सांग. डायरेक्ट सेवन मार्क्स मिळणार आहे. शतक होऊन वरती होऊन जाणार आहे डायरेक्ट. बघूया उत्तर बरोबर देते का बघू आपण. एट बेस आहे तो.
एक.
एक आहे का याच्या मागे? व्हेरी गुड, जोरात टाळ्या. शतकला किती कमी राहिले? किती कमी आहेत शतकला? पाच. पण तिथे सात मार्क पडले म्हणजे दोन जास्त आहेत. बघू आपण. दे आता सात दे. एक, दोन, तीन, चार, पाच. शतक वे झालेले. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. Very good. बघा शतक झालं हिचं पूर्ण. आणि म्हणून हिच्या सर्व सोंगट्या आपण जमा केल्या आणि एक शतक पूर्ण. बघा दशक किती आहेत? दशक किती आहेत बघा. किती दशक आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा दशकांचा काय होतो मग?
एक.
एक.
प्रोजेक्टर, मोबाईल, गणिती ॲप या साधनांचा वापर यामुळे गणित शिकणे आणि शिकवणे सोपे होईल व ग्रामीण भागासह शहरी भागातील विद्यार्थ्यांनाही गणित प्रयोगशाळा उपयुक्त ठरेल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.